नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण रविवारचा संडे स्पेशल व्हिडिओ हा घेऊन आलो होतो आणि मित्रांनो याच्यामध्ये आपण सुमारे वीस जणांच्या कमेंट घेतल्या, मात्र कमेंट जास्त असल्या कारणाने आपण Sunday special video part two पण आता घेऊन येत आहोत. आणि या पार्ट टू मध्ये अतिशय महत्त्वाची बातमी ही मित्रांनो असणार आहे, अतिशय महत्त्वाच्या कमेंट आणि महाराष्ट्रातील विविध भागातील कांद्याची माहिती यामध्ये असणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओला पूर्ण पहा. मित्रांनो चला तर आपण आजच्या कमेंट घ्यायलाही सुरुवात करूया. मित्रांनो आजची पहिली कमेंट आहे विकास साबळे यांची. विकास साबळे म्हणतात, आमच्याकडे एप्रिलमध्ये कांदे काढणे चालू होईल, मुल्हेर सटाणा नाशिक. तर मित्रांनो विकास साबळे यांनी माहिती दिलेली आहे आणि मुल्हेर मुल्हेर सटाणा नाशिक या भागात एप्रिलमध्ये कांद्याची काढणी सुरू होईल असं विकास साबळे हे सांगतायत. तर विकास साबळे यांच्या आपण मनापासून धन्यवाद मानू. त्यांनी आपल्या भागातील कांद्याची माहिती आपल्यापर्यंत आणि सर्वत्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करण्यात मोठी भूमिकाही बजावली. यानंतर जी दुसरी कमेंट आहे ती आहे राहुल लहोरे यांची. हे म्हणतात, एक एप्रिलला कांदा निघेल, काय बाजारभाव राहतील सटाणा. तर यांनी सांगितलं आहे की सटाणा येथील एक एप्रिल नंतर कांदा हा निघेल आणि काय बाजारभाव राहतील. तर बघा, कांदा उन्हाळी कांदा जर मोठ्या प्रमाणात एप्रिलमध्ये निघाला आणि तेवढ्याच प्रमाणात जर लाल कांदाही असला तर कांदा बाजारभाव नक्कीच एक हजार रुपयाच्या आत येण्याची शक्यता आहे. मात्र जर उन्हाळी कांदा हा प्रमाणात निघाला आणि जर लाल कांद्याची आवक कमी झाली तर आपल्याला हजार ते पंधराशे रुपयापर्यंत कांदा बाजारभाव हे एक एप्रिलला पाहायला मिळू शकतात. यानंतर जी तिसरी कमेंट आहे ही आहे निलेश गाडे यांची. हे म्हणतात, पुढील पंधरा दिवस काय भाव राहतील. तर बघा, याच्यावर आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा आपल्या यूट्यूब चॅनलवर. यानंतर आजची चौथी कमेंट आहे ही आहे मनोज सुळकर यांची. हे म्हणतात, अमरावती जिल्हा अंजनगाव सुर्जी तालुका रोग येऊन राहिला कांद्यावर. तर बघा, सर्वत्र भागात आणि सर्व महाराष्ट्रात कांदा पिकावर मोठ्या प्रमाणात रोग हे येत आहेत. आता यावर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत किंवा इतरत्र यूट्यूब चॅनलवरही कोणत्या रोगावर कसे आपण उपाय केलेले पाहिजेत हे तुम्ही बघून आपल्या कांद्याची उपाययोजना करा. यानंतर पाचवी कमेंट आहे ही आहे राजू उगले यांची. राजू उगले म्हणतात, नांदगाव जिल्हा नाशिक मनमाड आसपास कांदे संपत आले. तर तर बघा, राजू उगले यांनी आपल्यासोबत अतिशय महत्त्वाची बातमी ही शेअर केलेली आहे. ही म्हणतात, नांदगाव जिल्हा नाशिक मनमाड आसपास कांदे संपत आहेत, म्हणजे नांदगाव आणि मनमाडच्या आसपासचे कांदे सध्या संपत आहेत. तर धन्यवाद राजू भाऊ तुम्ही केलेल्या कमेंटबद्दल. यानंतर मित्रांनो जी सहावी क कमेंट आहे ही आहे कानिपनाथ जाधव यांची. कानिपनाथ म्हणतात अहिल्यानगर राहुरी याचा कांदा साडेपाच एकर लागवड आहे आणि लागवड खूप जास्त प्रमाणात आहे म्हणतात. माझा कांदा पंचेचाळीस दिवसाचा आहे, भाव भेटेल का? तर कानिपनाथ जाधव यांचं म्हणणं आहे की माझा साडेपाच एकर कांदा आहे आणि अहिल्यानगर भागात मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड ही झालेली आहे आणि सध्या त्यांचा कांदा हा पंचेचाळीस दिवसाचा आहे. तर नक्कीच तुम्ही तुमचा कांदा हा पूर्णपणे परिपक्व झाल्यानंतर कांद्याची काढणी करा. बाजारभाव जर एक हजार प्लस किंवा चांगल्या प्रमाणात असला तर कांद्याची विक्री करा, अन्यथा कांदा साठवणुकीची तयारी ठेवा. यानंतर जी सातवी कमेंट आहे ही आहे विष्णू टिकार यांची. विष्णू टिकार म्हणतात मार्च नंतर तीनशे चारशे रुपये क्विंटल बाजारभाव राहतील, मार्केटमध्ये फक्त ट्रॅक्टर भाडे निघेल, काळजी करू नका. तर बघा विष्णू टिकार यांची अतिशय अशी वेगळी कमेंट आहे. यांचं म्हणणं आहे की मार्च नंतर कांद्याला बाजारभाव राहणार नाही, तीनशे ते चारशे रुपयेच कांदा बाजारभाव राहतील आणि फक्त आपलं ट्रॅक्टरचं भाडं निघेल एवढीच आपल्याला पैसे होतील. तर त्यांचं म्हणणं असं आहे की मार्च महिन्यानंतर मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक वाढू शकते. तर मित्रांनो या कमेंटवर तुमचं काय म्हणणं आहे हे पण आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि विष्णू टिकार यांचे पण आपण धन्यवाद मानू त्यांनी केलेल्या कमेंटबद्दल. यानंतर आठवी कमेंट आहे अक्षय जाधव यांची. अक्षय जाधव म्हणतात सरासरी वीस टक्के कांदे आमच्या भागात पंधरा ते पंचवीस मार्च पर्यंत येईल, भाव भेटेल का? तर बघा अक्षय जाधव साहेब, तुम्ही तुमचा भाग नेमका कोणता याबद्दल आम्हाला माहिती दिली नाही, तरीही तुम्ही प्रश्न विचारला तर तुम्हाला सांगतो की पंधरा ते पंचवीस मार्च दरम्यान जर लाल कांद्याची आवक कमी झाली आणि उन्हाळा कांदा जर प्रमाणात राहिला तर नक्कीच बाजारभाव मिळेल. यानंतर जी नववी कमेंट आहे ही आहे वसंत बोडखे. वसंत बोडखे असे म्हणतात की एक मार्च पासून कांदा उन्हाळी चाळीस टक्के मार्केटमध्ये येणार आहे, नगर नाशिक. तर यांनी नगर नाशिकची माहिती दिली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की नगर नाशिकमधून एक मार्च नंतर सुमारे चाळीस टक्के कांदा हा उन्हाळी कांदा निघण्यास सुरुवात होईल. तर वसंत बोडके यांचे आपण मनापासून आभार हे मानणार आहोत. यानंतर दहावी कमेंट आहे पांडुरंग गोरे. पांडुरंग गोरे असे म्हणतात मराठवाडा परभणी लागवड पाच डिसेंबर नंतर झालेली आहे. तर मराठवाडा आणि परभणीचा जो भाग आहे याच्या या कमेंटवरून आपल्याला कळते की मराठवाडा परभणी या भागात एक डिसेंबर नंतर कांद्याची जी जी लागवड आहे ही झालेली आहे. तर पांडुरंग गोरे साहेबांचे पण मनापासून धन्यवाद. यानंतर जी अकरावी कमेंट आहे ही आहे एकनाथ घायल यांची. एकनाथजी म्हणतात निफाडमध्ये मे मध्ये कांदा निघेल. तर बघा मे मध्ये निफाडमधून कांदा निघेल असं म्हणणं आहे एकनाथ घायल सरांचं.
यानंतर जी बारावी कमेंट आहे ही आहे भूषण घराटे. भूषण घराटे जे असे म्हणतात, आमच्याकडील लाल कांदा जवळजवळ संपलेला आहे, धुळे साक्री तालुका. तर बघा, भूषण घराटे सरांच्या म्हणण्यानुसार जो धुळे जिल्ह्यातील जो लाल कांदा आहे हा आता जवळपास संपलेला आहे. म्हणून मित्रांनो, जर लाल कांद्याची आवक जर आता लवकरात लवकर जर संपली तर आता आपल्याला येणाऱ्या उन्हाळी कांद्याच्या बाजारभावाच्या हिशोबाने ते चांगलंच होणार आहे. तर भूषण घराटे सरांच्या मनापासून धन्यवाद. यानंतर जी तेरावी कमेंट आहे ही आहे विश्वजित डोन यांची आणि यांनी अतिशय महत्त्वाची बातमी आपल्यासोबत शेअर केलेली आहे. ते असे म्हणतात, सध्या बाजारात येणारे उन्हाळी कांदे हे वीस सप्टेंबर रोजी लागवड केलेले असून अजूनही बरीच लागवड झालेली नव्हती, त्यामुळे पंधरा मार्चच्या आसपास येणार आहेत. त्यांची लागवड साधारण वीस नोव्हेंबरला झालेली असेल, पण वीस नोव्हेंबरला सुद्धा बऱ्याच प्रमाणात कांद्याचे रोपं उपलब्ध नव्हती, त्यामुळे कांद्याची लागवड उशिरा झालेली आहे. त्यामुळे उन्हाळी कांदा हा पंचवीस मार्च नंतरच येईल. यांचं असं म्हणणं आहे की सध्या बाजारात जे उन्हाळी कांदे येत आहेत ही लागवड वीस सप्टेंबर रोजी झाली होती, मात्र ही अतिशय कमी होती आणि शेतकरी जो आपला अरि अपरिपक्व कांदा आहे हा का हा काढत आहेत. आणि त्यानंतर आता जी पंधरा मार्च नंतर जी उन्हाळी कांद्याची आवक दाखल होणार आहे हे पण थोड्या प्रमाणात आहे. आणि जे ओरिजिनल उन्हाळी कांद्याची आवक आहे आणि जी मोठ्या प्रमाणात उन्हाळी कांद्याची लागवड झालेली आहे ही ला ही कांद्याची आवक सुमारे पंचवीस मार्च नंतरच बाजारात दाखल होईल असं म्हणणं आहे विश्वजित डोन यांचं. तर विश्वजितजीचे आपण मनापासून धन्यवाद मानू. यानंतर जी चौदावी कमेंट आहे ही आहे प्रकाश बिरासीस यांची. हे म्हणत आहेत की यावर्षी कांदा पिकाचे उत्पादन घटेल, कारण लागवड जरी बरी झालेली असली तरी पण रोपांमुळे खूप अडचणी आल्या. पहिले टाकलेली कांदा बिजवाई उगवण चांगली नव्हती, रोप बसली, नंतर नवीन बिजवाई पण उशिरा लागवड झाली, त्यामुळे उत्पादनात तीस टक्के घट येणार. तर बघा, बि प्रकाश बिरासीस यांच्या यांच्या क यांच्या कमेंटवरून आपल्याला कळते की सुरुवातीला जी शेतकऱ्यांनी रोपे टाकली तर ती रोपे आणि ती बीजवहीच थोडीशी खराब असल्याकारणाने पुन्हा रोपांची लागवड ही शेतकऱ्यांना करावी लागली. त्यानंतर खूप उशीर झाला असल्याकारणाने आता जे उन्हाळी कांद्याचं उत्पादन निघणार आहे याच्यात तीस टक्क्यांपर्यंत घट येऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. यानंतर आजची पंधरावी आणि शेवटची कमेंट आहे गोरख पवार यांची. गोरख पवार म्हणतात, पंधरा मार्चला कांदा आवक फुल राहील. गोरख पवार, विठेवाडी, ता देवळा, जी नाशिक. तर बघा मित्रांनो, जेवढ्याही शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केल्या त्या सर्व कमेंट आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आणि याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातून कमेंट आलेल्या आहेत. परभणी, मराठवाडा, नाशिक जिल्ह्यातील सटाणा, मनमाड, त्यासोबतच देवळा आणि या सर्व भागातील आपण कांद्याची माहिती ह्या आपल्या या शेतकरी बांधवांच्या कमेंटच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. यानंतर मित्रांनो, आपण आणखी एक आपल्या यूट्यूब चॅनलवर सिरीज चालू करणार आहे. शेतकऱ्यांनी जर अगदी चांगल्या प्रकारे जर प्रश्न विचारला आणि जर एक अगदी जर योग्य प्रकारे आपल्या भागातील कांद्याची माहिती दिली, जशी शेतकऱ्यांनी आजच्या या दुसऱ्या संडे स्पेशल व्हिडिओच्या पार्टमध्ये दिलेली आहे, तर आपण प्रत्येक कमेंटवर एक एक स्पेशल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्या शेतकऱ्यांना त्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचं स्थान देण्याचं काम करणार आहोत. म्हणून इथून शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे कमेंट करा, आपल्या भागातील कांद्याची योग्य प्रकारे माहिती आपल्याला कमेंटच्या माध्यमातून द्या, जेणेकरून आपण त्यांच्या फक्त एका कमेंटवर एक स्पेशल व्हिडिओ हा बनवत जाऊ आणि त्यांनी दिलेली माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न हा करत जाऊ. बाकी मित्रांनो, तुम्हाला हा आपला संडे स्पेशल part two हा व्हिडिओ कसा वाटला, यातील शेतकऱ्यांच्या कमेंट कशा वाटल्या, महाराष्ट्रातील विविध भागातील कांद्याची सध्या परिस्थिती काय, याच्याबद्दल तुमच्याजवळ आणखी काही माहिती असेल तर ती नक्कीच आमच्यासोबत या आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की शेअर करा. आपण त्याच्यावरही एक स्पेशल व्हिडिओ हा बनवू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करा. धन्यवाद.